नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या राज्यामध्ये विधानसभेचं वारं वाहू लागलंय. सगळ्याच तालुक्यांमध्ये उमेदवार महायुतीचे असतील किंवा महाविकास आघाडीचे असतील, आपापल्या परीने प्रचार सुरू करतात आहे. जरी निवडणुकीची तारीख जाहीर झाली नसली तरी निवडणुकीची चर्चा मात्र मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात रंगू लागली. आपल्यासोबत मावळ तालुका भाजपचे प्रचार प्रमुख रवींद्र अप्पा भेगडे आहेत. अप्पा, एकीकडे निवडणुकीचं वारं सुरू झालंय, तुम्ही इच्छा देखील व्यक्त करताय आणि नागरिकांच्या प्रश्नासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील भेट घेताय. नक्की या भेटीचं कारण काय होतं?
नक्कीच मावळ विधानसभेमध्ये काम करत असताना गेली वीस वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता संघटनेचं त्या ठिकाणी काम करतोय आणि संघटनेच्या माध्यमातून जे काही नागरिकांच्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. दोन हजार साली डीआरडीओ जो डिफेन्स एरियाने शेलारवाडी, तळेगाव, कोटेश्वरवाडी या भागातली जी जमीन ॲक्विजिशन केलेली होती आणि त्यावेळी शेतकऱ्यांच्या जी शेतपिकाची जमीन आहे, नागरिकांचा उदरनिर्वाह त्या शेतजमिनीवर होत होता, ती जमीन डिफेन्सने ॲक्वायर करून त्या ठिकाणी डिफेन्सचा प्रोजेक्ट आल्यानंतर शेतकऱ्यांना जो काही मोबदला मिळाला पाहिजे होता जमिनीचा तो त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये. आणि अनेक वर्ष शेतकरी त्या संदर्भातली आपली कोर्टाची पायरी त्या ठिकाणी लढतात आहे. आम्ही बऱ्याच वेळा शासन प्रशासनाकडे मागणी केली, परंतु त्या ठिकाणी त्यांच्याकडनं सकारात्मक प्रतिसाद काही मिळाला नाही आणि म्हणून अनेक आमचे शेतकरी कोर्टामध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि आम्ही स्वतः त्या ठिकाणी कोर्टामध्ये जाऊन या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. नुकत्याच आपल्या वडगाव कोर्टाने आमच्या शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे की शेतकऱ्यांना त्या रेडी रेकनरच्या प्रमाणे जे काही पैसे मिळणे अपेक्षित होतं ते त्यावेळी सरकारने दिलेले नाहीत, म्हणून शेतकऱ्यांना वाढीव दराने एक जवळपास चाळीस लाखाच्या पेक्षा जास्त प्रति हेक्टरी बाजारभाव त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशा प्रकारचा प्राथमिक निकाल हा कोर्टाने त्या ठिकाणी दिलेला आहे.
अगदी बरोबर.
आणि त्या संदर्भातली माहिती मी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी देण्यासाठी गेलो होतो, कारण दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याचं काम पाहत असताना बाळाभाऊंच्या माध्यमातून असून स्वर्गीय दिगंबरदादा भेगडे असतील, आमचे आदरणीय कृष्णभाऊ भेगडे साहेब असतील आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आघाडीवरती काम करणारे किसान संघाचे आमचे शंकर मामा शेलार यांनी त्या ठिकाणी पिटिशन दाखल केलं होतं आणि त्याचाच निकाल त्या ठिकाणी कोर्टाने दिलेला आहे. तेच मी देवेंद्रजींकडे घेऊन गेलो होतो. देवेंद्रजींनी सुद्धा प्रस्ताव असा पाठवला होता महाराष्ट्र शासनाने केंद्राकडे, संरक्षण विभागाकडे की ह्या शेतकऱ्यांची जमीन तेवढीच राहिलेली आहे. पूर्वी पण डिफेन्सनी शेलारवाडी आणि तळेगावातल्या सगळ्या शेतकऱ्यांची जमीन डिफेन्सने अक्वायर केली, राहिलेली उरली सुरली जमीन होती ती पण त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे अनेक शेतकरी भूमिहीन झालेले आहेत आणि तेच सांगण्यासाठी मी आदरणीय देवेंद्रजींकडे गेलो होतो. त्यांना सविस्तर या सगळ्या विषयाची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांनी मला असं आश्वस्त केलंय की संरक्षण मंत्रालयाकडं म्हणजे संरक्षण मंत्री आदरणीय त्या ठिकाणी यांच्या भेटीसाठी मी जाईल आणि त्या ठिकाणी तो हा विषय घेईल आणि ह्या आपला विषय आपल्या शेतकऱ्यांना कसा मोबदला मिळेल त्या संदर्भातली सगळी सविस्तर माहिती ते संरक्षण मंत्रालय देतील आणि आमच्या शेतकऱ्यांना नक्कीच न्याय आदरणीय देवेंद्र फडणवीस माध्यमां साहेबांच्या माध्यमातून मिळेल असा विश्वास मला शेतकऱ्यांना या ठिकाणी द्यायचा आहे.
अगदी बरोबर आहे. तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन जरी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले असले तरी त्यावेळी महायुतीबाबत देखील मावळातल्या चर्चा झाली असं समजतंय, यात किती तथ्य आहे?
आम्ही वारंवार आदरणीय आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांची सतत वारंवार भेटत असतो आणि मावळ विधानसभा हा परंपरागत भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळं हा मतदारसंघ महायुती जरी असली तरी भारतीय जनता पार्टीकडे मिळावा अशा प्रकारची मागणी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. आणि निवडणूक प्रमुख या नात्यानं मी त्यांना माझ्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या जवळपास पहिले तीनशे एक्क्याऐंशी बूथ होते, आता चारशे दोन बूथ झाले आहेत, बूथची संख्या वाढली आणि आमचे कार्यकर्ते सतत ह्या बूथ रचनेवरती काम करतात, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करतात, सरकारच्या ज्या काही सगळ्या योजना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी गाव पातळीवरती वाडी वस्तीवरती जाऊन त्या ठिकाणी काम करतात. नुकतीच त्या ठिकाणी आता आपण पाहिलं असेल, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आणलेली आहे. ही योजना सर्वसामान्य आमच्या मावळ तालुक्यातील प्रत्येक महिलेपर्यंत जाईल यासाठी भारतीय जनता पार्टीने कॅम्प लावले, मदत केंद्र उभी केली, ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया केली, त्याला प्रशासन आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अशा सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि ही योजना यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले. आणि आपण पाहिलं असेल सतरा तारखेला अनेक आमच्या मावळातल्या माता भगिनींच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत, त्यामुळं त्यांचा आनंद त्या ठिकाणी गगनात मावत नाही, कारण की खूप चांगली योजना जशी की मध्य प्रदेशमध्ये ही योजना यशस्वी झालेली आहे आणि मध्य प्रदेशच्या धर्तीवरती आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी ही महाराष्ट्रात राबवण्याचा निर्णय घेतला आणि ती योजना शंभर टक्के यशस्वी जाईल. मी मनापासून मावळ तालुक्यातील आमच्या सर्व माता भगिनींच्या वतीनं या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.
तुम्ही एकीकडे म्हणताय की ती योजना यशस्वी होईल, त्या योजनेसाठी प्रचंड गर्दी होते किंवा योजनेचा लाभ अनेक महिलांना भेटला असंही तुम्ही म्हणताय. त्या महिला ज्या जनसन्मान यात्रेमध्ये आल्या होत्या, प्रचंड गर्दी झाली होती जनसन्मान यात्रेला, त्यानंतर भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये थेट सोशल मीडियावरती वार सुरू आहे.
हो हो
तुमच्याकडून राष्ट्रवादीवरती आरोप असा होतोय की तुमच्या वॉलवरूनच आरोप होतोय, साड्या वाटल्या म्हणून महिला तिथे जमल्या.
नाही, हे बघा, आता हा काय कुठलाही कार्यक्रम असेल तर त्याला गर्दी करण्यासाठी ज्या ज्या पार्टीला त्या त्या पद्धतीने प्रयत्न करावे लागतात. सुदैवाने आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. आमचे प्रामाणिक आणि निष्ठावान स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत. आमचे नेते येणार तर आमचे कार्यकर्ते स्वयंभू त्या ठिकाणी येतात. आता इतर पक्षांची काय पद्धत आहे ते आम्हाला काही सांगता येणार नाही. ज्याला जे वाटेल तो करण्याचा प्रयत्न करेल. मग कोण काय करेल, कोण काय करेल, कोण गाड्यांची व्यवस्था करेल, तो यशस्वी करण्यासाठी त्यांचा त्यांचा फॉर्म्युला असेल.
नाही, पण कार्यकर्त्यांचा विषय वेगळा आहे, पण थेट तुमच्या वॉलवरून किंवा तुमच्या पेजवरून अशा पोस्ट होतात, दोनशे रुपयाची साडी साठी गर्दी होती.
नाही नाही मला ते पाहावं लागेल, कारण की तालुक्यामध्ये अशाच प्रकारची चर्चा आहे. तो कार्यक्रम आला तर साडी दिली जाईल, तर त्यामुळं मला ते सगळं नीट पाहून घ्यावं लागेल.
पण असं म्हटलं जातं जनसन्मान यात्रा आहे किंवा तुमची लाडकी बहीण योजना आहे ती यशस्वी झाली आणि त्यासाठी तिथं महिला जमल्यात असंही होऊ शकतं. साडी यशस्वी झाली आहे की जनसन्मान यात्रा यशस्वी झाली?
नाही, मी तुम्हाला काय सांगितलं की महाराष्ट्र सरकारने जी योजना आणली ती पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या गावामध्ये, शहरांमध्ये आम्ही कॅम्पेन राबवलं आणि बूथ उभा करून मदत कक्ष त्या ठिकाणी उभे केले आणि ही योजना यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. एवढं मला सांगायचंय. आणि तुम्ही जनसन्मान यात्रेत सांगायचं असेल तर त्यांचा पक्षाचा मेळावा होता, मग त्या पक्षाचा मेळावा देऊन आणलं तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम करतात.
आप्पा, अगदी शेवटचा प्रश्न, महायुती आहे, महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि तुम्ही आहात, दोघांपैकी एकाला तिकीट भेटणार आहे. अगदीच आतापासूनच असं म्हटलं की आमचं अलबेल आहे, आमचं योग्य चाललेलं आहे महायुतीचं मावळ तालुक्यामध्ये. काय वाटतंय, योग्य चालू आहे, तुम्ही ट्रॅकवर आहात की महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्येच वाद सुरू आहे?
लोकसभेला सुद्धा आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब असतील, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी एकच फॉर्म्युला आम्हाला दिला होता की आपला भारतीय जनता पार्टीचा पोलिंगवरचा आकडा हा एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त गेला पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही आमचं काम केलंय. मावळ लोकसभेमध्ये खासदार या ठिकाणी निवडून आलेत. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ताकदीने काम केलेले आहे आणि त्यामुळे आमचा शंभर टक्के विश्वास आहे की आमची पार्टी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकाचा बूथ हा जवळपास एकावन्न टक्क्यापेक्षा पुढे गेलेला आहे. त्यामुळे मावळ विधानसभेवरचा आमचा दावा हा कायम आहे. अनेक वर्ष अनेक वेळा या ठिकाणी जनसंघ, भाजपा, भारतीय जनता पार्टीचे आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि एका इलेक्शनमुळे जर का त्यामध्ये काय विषय होणार असेल तो आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मान्य नाही आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी दावा आहे आणि तो कायम आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणचा विधानसभेचा आमदार येणाऱ्या काळात हा भारतीय जनता पार्टीचा दिसेल.
कार्यकर्त्यांना धमकीचे फोन येतात आहे.
नाही, आता विषय असा आहे की मला तुमच्या माध्यमातून हे सांगायचंय की प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि आता सोशल मीडियाचा जमाना आहे. जर तुमच्या बाजूने जर कोण बोलणार नसेल किंवा तुमच्या गोष्टींच्या चुका दाखवून दिल्या असतील, त्या जर चुकीच्या वाटत असेल तर ह्यांनी राजकारण केलं नाही पाहिजे, नंबर एक. दुसरा मुद्दा, व्यक्ती स्वातंत्र्यावरती तुम्ही गदा आणली नाही पाहिजे. तुम्ही धमक्या देऊन हे करून तुम्ही जनतेचा आवाज दाबू शकत नाही आणि त्यामुळं जे समोर आलेलं आहे ते शंभर टक्के स्वीकारलं पाहिजे. याची सुरुवात आपण केलेली आहे, त्याच्यामुळे ते आपल्या अंगावर येणार आहे, याची तयारी ठेवली पाहिजे. परंतु मी तुमच्या माध्यमातून सांगतो की भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या कार्यकर्त्याला जर का परत कोणाचा फोन गेला, ज्यांचा फोन आला त्यांचा बंदोबस्त आम्ही केलेला आहे आणि परत जर का अशा प्रकारची कोण करणार असेल खोड तर त्याची त्याच्या भाषेत खोड मोडली जाईल.
हे भाजपचे रवींद्रप्पा भेगडे होते. अगदीच सोशल मीडिया वार असेल किंवा देवेंद्र फडणवीस यांची भेट असेल, या सगळ्या बोलण्यावरून रवींद्रप्पा भेगडे विधानसभेची जोरदार तयारी करतात आहे असं स्पष्ट होतंय. मावळ तालुक्यात महायुतीमध्ये अलबेल नाहीये हे देखील स्पष्ट होतंय आणि टीका टिप्पणी करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे देखील आपण खंबीरपणे उभे आहोत असं देखील रवींद्र भेगडे यांनी सूचित केलंय. कॅमेरामॅन दत्ता माळसकर सोबत मी.